काही मागणे हे आम्हा अनुचित. आता याच प्रमाणात उत्तर आपल्याला सापडेल. काय म्हटलेले? काही मागणे आम्हा अनुचित. काही शब्द लावलेला आहे, मग काही अनुचित आहे तर काही त्याच्या विरोधात काय आलं? मग उचित आलं ना. अनुचितच्या विरोधात काय आलं? हां, दिवसच्या विरोधार्थी शब्द रात्र, आनंदाच्या विरोधार्थी शब्द दुःख, उद्याच्या विरुद्धार्थी शब्द आज किंवा परवा, नाही का? विरुद्धार्थी शब्द लगेच तयार होतो. तसं काही मागणे हे आम्हा अनुचित, काही अनुचित आहे तर मग काही कसं आहे? उचित आहे ना. मग उचित काय आहे? तर उचित मागणी काय असते हे संत महात्मा आपल्याला दाखवतायत. आपण जी मागणी मागतोय बाबा रे, ते अनुचित मागणी मागतोय. या प्रपंचासाठी आपण मागणी मागतोय. आपण फक्त एक लोटा जल, हा सारी समस्या का हल, सगळी समस्या एक लोटामध्ये आपली जावी अशी आपली प्रत्येकाची इच्छा आहे. मज लागी दुःख व्हावे ऐसे कोणी भावे ना जीवे, मला दुःख प्राप्त व्हावं देवा, मला दुःख दे अशी कोणीच मागणी मागत नाही, असा कोणीच मागणारा नाही. प्रत्येक जण मागतोय. बाबा जोशी बाबा सत्यनारायण करत असताना किती पावशेरचा रवा असतो? 1.25 पावशेरचा रवा असतो. पण मागणी मात्र किती असते? 2 पायाचे, 4 पायाचे, घरातले सगळे इथून तिथून सगळे कसे झाले पाहिजे? सुखी झाले पाहिजे, सगळे आनंदी झाले पाहिजे. ही प्रापंचिक मागणी आपण मागत असतो. मागणी दोन प्रकारची, एक प्रापंचिक मागणी आहे आणि एक पारमार्थिक मागणी आहे. तुम्ही आम्ही जी मागणी मागतोय ही आपण प्रापंचिक मागणी मागतोय. संत मात्र प्रापंचिक मागणी मागत नाही. वास्तविक संतांचा तो अधिकार आहे बरं का, संतांचा अधिकार आहे. पण संतांनी त्या ठिकाणी या प्रापंचिक मागणीसाठी निषेध व्यक्त केला आहे. नवे नवे प्रपंचाचं जे काही त्यांच्या घरात मागितलं नाही हो. छत्रपती शिवरायांनी ज्यावेळेस लक्षात आलं माझे तुकोबाराय एवढे मोठे साधू आहेत, जगाला मार्गदर्शन करतायत नाही का, सगळ्यांना भक्ती मार्ग शिकवतायत, अशा साधूची परिस्थिती बिकट आहे. भौतिक परिस्थिती बिकट असल्यामुळे नजराणा पाठवला, नजराणा. पण नजराणा घेऊन गेल्यानंतर माझ्या तुकोबारायांनी परखडपणे मागितला नव्हता बरं, हां, स्वतःहून पाठवला होता. तो नजराणा पाठवल्यानंतर नजराणा नाकारला. देवट्या छत्री घोडे हे तो बऱ्यात न पडे, तुमचे एर वित्त धन ते मज मृत्यके समान. हा, ते आम्हाला मातीप्रमाणे. म्हटले राजा आहे राजा, राजा असू द्या रंक असू द्या, आम्हाला समान आहेत. कुठल्याच प्रकारचा भीडभाड आमच्या ठिकाणी नाही. नाकारला, प्रापंचिक गोष्ट नाकारली आणि त्याच प्रापंचिक गोष्ट प्राप्त करण्याकरता आपला सगळा अट्टहास सुरू आहे. मी म्हणत नाही बरं का, मला विरोध नाही, भक्ती करायला विरोध नाही, करा भक्ती करतायत चांगले, सगळे लोक आज महादेवाची भक्ती करतायत, महादेवाची भक्ती करतायत, अगदी आनंदाची गोष्ट आहे. भगवान परमात्मा पिढ्यानपिढ्या तुमच्या घराण्यामध्ये ती भक्ती अविरतपणे टिकून राहू अशी माझी विनंती आहे, अशी माझी सदिच्छा आहे. कारण आपली घाण सवयी आहे. आपली सवयी काय आहे, गुण लागला तर ठीक, नाही तर तो तांब्या का उपटावायचाही सांगता येणार. या मधल्या काळामध्ये एवढी मंदिरं तयार झाले, एवढी भक्ती वाढली, एवढी भक्ती वाढली, खूप आनंद वाटायला लागला की खरंच आहे कुठंतरी ज्या महादेवाच्या मंदिरामध्ये कोणी जात नव्हतं एवढं, काही निस्सीम भक्त होते त्या काळातही होते ना आजही आहेत. माझ्या वारकरी संप्रदायामध्ये हरी आणि हर यांचा भेद नाही, हरिहरा भेद नाही, नका करू वाद. आम्ही सोमवार आला की भगवान महादेवाचे अभंग म्हणत होतो, तुम्ही विश्वनाथ किंवा शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझी ती म्हणत होतो, आताही म्हणतोय आणि पुढे सुद्धा आम्ही गुण लागो नको लागो आमचं म्हणणं, आमची भक्ती चालूच राहणार आहे. पण आपलं असं आहे, आपलं काय आहे, आपला तो तोडगा आहे बरं का. हां, मग तो तोडगा पूर्ण करत असताना ती आपली भक्ती चालू असते. कशासाठी सांगतो आपण, आपण जी मागणी मागतोय, जे आपलं कार्य चालू आहे, जो आपला उद्देश आहे, तो उद्देश आपला जरा कधी कधी चुकून जातो. आपलं कसं झालेलं आहे, 15 ऑगस्टचा दिवस आणि 15 ऑगस्टला राष्ट्रपती महोदय प्रसन्न झाले आणि राष्ट्रपती महोदयांनी जेलरला बोलून घेतलं. जेलरला ज्यांना ज्यांना आजन्म कारावासी, त्या आजन्म कारावासी कैद्यांना मला भेटायचे आणि त्यांना जे पाहिजे ते द्यायचे. सांगितल्यानंतर सगळ्या कैद्यांना निरोप पाठवण्यात आला, राष्ट्रपती महोदय तुमच्यावर प्रसन्न आहे, तुम्हाला जे काही पाहिजे असेल ते मागून घ्या, चला एका लाईनीत बसा. एका लाईनीत बसवलं आणि राष्ट्रपती महोदय सुरुवातीच्या कैद्यापासून, कोणते कैदी होते ज्यांना आजन्म कारावास होता, आजन्म म्हणजे मरेपर्यंत ते तिकडंच, असा कारावास भोगणारे कैदी सगळे होते, चांगले 100-150. सुरुवात केली, काय पाहिजे तुला? त्याने नम्रपणे सांगितलं, सगळं काही व्यवस्थित आहे, पण जेवणामध्ये काही गोडधोड मला मिळत नाही, म्हणून जरा गुलाबजाम, श्रीखंड असं काही जेवणामध्ये भेटलं तर बरं होईल. राष्ट्रपती म्हणे दिलं. दुसरा म्हणे मला थंडी सहन होत नाही, 2 ब्लँकेट भेटले तर दिले ब्लँकेट. तिसरा तो म्हणे घरी जेवताना TV पाहायची सोय होती, TV भेटला तर द्या TV. राष्ट्रपती होते, जे पाहिजे ते, जे पाहिजे ते. चौथा तर एवढा वायबार होता म्हणून महाराज, चौथा एवढा वायबार होता, तो संगमनेर फॅन होता बरं का. तो म्हणे राष्ट्रपती महोदय सगळं काही व्यवस्थित आहे इथं, पण जेवण झाल्यानंतर बरं का, जेवण झाल्यानंतर मला लागतं म्हणे काय, हां गायछाप, तेवढी गायछाप भेटली तर बरं होईल. राष्ट्रपती म्हणे काय वायबार आहे भाऊ, गायछाप मागतो. राष्ट्रपती प्रसन्न मागतो काय गायछाप, म्हणे याला गायछाप बी द्या आणि ते फुकटचा चुना आहे तो बी टाकून द्या, मरेपर्यंत खाऊ द्या याला. तिसरा कोणी म्हणे पलंग, कोणी म्हणे काय, कोणी म्हणे काय, ज्याला जे पाहिजे ते देतात. शेवटचा कैदी हे सगळं निरीक्षण करतोय. ज्यावेळेस त्याचा नंबर आला, प्रामाणिकपणे त्याने हात जोडले आणि सांगितलं, राष्ट्रपती महोदय तुम्ही जे पाहिजे ते देणार? म्हटले हो. म्हटले मग राष्ट्रपती महोदय ऐका, माझ्यावर जो गुन्हा सिद्ध झालेला आहे तो मी केलेलाच नाही, पण कोर्टाने सिद्ध केलेला आहे, तो सिद्ध झालेला आहे, मला शिक्षाही झालेली आहे, भोगावी तर लागेलच, तुम्ही जे पाहिजे ते देतायत? म्हटले हो. मग म्हटले राष्ट्रपती महोदय मला एकच द्या. म्हटले काय? मला या कारागृहातनं इथून सुटका करा. म्हटले चालेल, लिहा याचं नाव, करा याची सुटका. बाकीना देखील राहणार. बाकीचे वर बोट करायला लागले, आम्ही तुम्ही गायछाप खा, गुलाबजाम खा, ब्लँकेट पांघरा, पण कुठं राहा? इथंच राहा. राष्ट्रपतीने काय सांगितलं होतं सुरुवातीलाच? जे पाहिजे ते. जर त्यांनी सगळ्यांनी ठरवलं असतं की आम्हाला इथून निर्दोष मुक्तता करा, तर राष्ट्रपती महोदय तेवढा अधिकार त्यांना असतो. शेवटचा कैदी हुशार होता. आता ऐका, ते कैदी म्हणजे आपणच येत. देवादिदेव महादेवाची आपण काय करतोय? आराधना करतोय, त्याची पूजा करतोय, आणि मागतो काय आपण? गुडघे दुखतायत, मुलीचं लग्न ठरत नाही, मुलाला स्थळ मिळत नाही, प्रापंचिकच मागणी आपली चालू आहे, बरोबर आहे की नाही? अर्थात प्रापंचिक मागणी मागून आपण शेवटी कुठं राहतोय? या जन्ममृत्यूच्या कालचक्रामध्येच राहतोय आपण, या जेलमध्येच राहू इच्छितो आपण. पण असा कोणी निराळा साधक आहे, असा कोणी निराळा भक्त आहे की जो फक्त देवादिदेव महादेवाला म्हणतोय, देवा मला फक्त आणि फक्त या कालचक्रातनं, जन्म आणि मृत्यूच्या कालचक्रातनं सुटका कर, मला दुसरं काही नको. हुशार कैदी कोणता? जो कैदी या कालचक्रातनं आपली सुटका करून घेतो त्याला हुशार कैदी म्हणावं. आणि जो या प्रपंचाच्याच मागणी मागतोय तो समजावं की या कालचक्रामध्येच अडकून राहणारा कैदी किंवा भक्त. विठाला विठाला हा, म्हणून मागणी मागत असताना काय मागावं, संतांकडे पहा. माझे तुकोबर आहे नामदेव महाराज. नामदेव महाराजांचं तर काय वर्णन. नामदेव महाराज भगवान परमात्म्याचे त्यांचं वर्णन करत असताना म्हणतात लाडके लढीवाळ भक्त. का लाडके लढीवाळ भक्त म्हणत होते? कारण लहानपणीच बरं का यश, लहानपणीच नामदेव महाराजांनी त्या देवाला नैवेद्य खाऊ घातला होता. म्हणून आपण काकड्यामध्ये म्हणतो ना, दूध पिय मोरे गोविंद लाला, दूध पिय मोरे गोपाल लाला. हा, आपण म्हणतो दूध पाजतो आपण सकाळी सकाळी, जे नामदेव महाराजांनी लहानपणी केलं. नामदेव महाराजांशी देव बोलत होता, देव नामदेव महाराजांचा हातचा नैवेद्य खात होता. ह्या सगळ्या गोष्टी नामदेव महाराजांबद्दल होत होत्या, म्हणून नामदेव महाराजांना लाडके आणि लढीवाळ भक्त म्हणतायत. आज माझे नामदेव महाराज पंढरपूरहून निघतील बरं का. आज कोणती पौर्णिमा आहे? त्रिपुरारी पौर्णिमा. आज त्रिपुरारी पौर्णिमा. जसं आषाढीला महत्त्व आहे तसं कार्तिकीला सुद्धा महत्त्व आहे. जसं आषाढीला गर्दी होते तशी कार्तिकीला गर्दी होते. का? कारण आपण आरतीमध्ये म्हणतो ना, काय म्हणतो आपण देवाच्या आरतीमध्ये? आषाढी आषाढी विसरू नका मज, असं म्हणतो ना. आषाढी आषाढी काय म्हणतो मग? हा, आषाढी कार्तिकी, हा भक्तजन येती चंद्रभागे माझे स्नान जे करती.
भक्तजन मागे स्नान
मग ती आषाढी आणि ही गेली ती कार्तिकी. नवे नवे भगवान परमात्मा स्वतः म्हणतात आषाढी कार्तिकी विसरू नका मोज, सांगतसे गुज पांडुरंगा सांगतसे गुज. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंगा. पांडुरंग परमात्मा सांगतायत भक्तांना, अरे सगळं मधल्या काळात विसरला चालेल, पण निदान आषाढी कार्तिकीला मला तरी विसरू, कारण मी तुमची वाट पाहत राहतो. कमरेवर हात ठेवून उभा हा भाविकासाठी तो भगवान परमात्मा वाट पाहत राहतो. ऐका, ही कार्तिकी झाली की नामदेव महाराज पालखीमध्ये बसून आता कुठं निघालेत? आता आज प्रस्थान आहे बरं का नामदेव महाराजांचं, म्हणून हा अभंग मी खासकर हा अभंग त्यासाठीच निवडला नामदेव महाराजांचाच, की आज नामदेव महाराज निघाले आता कोणाकडे, कुठल्या दिशेने? आळंदीच्या दिशेने. का आळंदीच्या दिशेने का निघाले आता नामदेव महाराज? जसं आळंदीहून पालखी पंढरपूरला जाते तशी आजच्या दिवशी पंढरपूरहून पालखी निघेल आणि ती आता आळंदीला जाईल. कशासाठी? माझ्या ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्यासाठी. दशमीच्या दिवशी आळंदीला ती पालखी पोचेल. एकादशी पारणं सोडतील आणि पारणं सोडल्यानंतर द्वादशी नंतर त्रयोदशीला भगवान ज्ञानोबाराय समाधीस्थ होतील. आणि समाधीचं सगळं काही जे काही केलेलं आहे ते माझ्या नामदेव महाराजांनी केलेलं आहे. नामदेव महाराजांनी गोड गोड असे अभंग लिहिलेले आहेत की जे अभंग त्या दिवशी आळंदीमध्ये जे कीर्तनकार घेतात किंवा म्हणतात तरी डोळ्यातनं भळाभळा अश्रू गळतात. हां, नामदेव महाराजांचा तो मोठा अभंग आहे. कोणता आपण आळंदीला म्हणत होतो, देव म्हणती रुक्मिणी हा एकची योगी देखिला नयनी, हेच ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्यासी. हा, तो मोठा अभंग आहे नामदेव महाराजांचा. त्या अभंगामध्ये अरे सगळे रडतील यात नवल नाही, पण माझा भगवान परमात्मा सुद्धा रडत होता. आणि हे आश्चर्य व्यक्त केले नामदेव महाराजांनी. असे नामदेव महाराज देवाच्या जवळचे, ज्यावेळेस देवासमोर गेले आणि देवाला सांगू लागले, देवा देवा तुझी आम्ही भक्ती करतोय या जन्मात, या जन्मात तुझी भक्ती करतोय, पण आमची काही तृप्ती होत नाही. एखाद्याला एखादा आवडीचा विषय असतो, एखाद्याचा आवडीचा विषय असतो बरं का, मग कोणताही असू द्या विषय. एखाद्याला सिनेमा पाहण्याची आवड असते, मग तो कुठेही सिनेमा पाहायला जाईल. एखाद्याला सिरियल पाहण्याची आवड असते, सिरियलचा टाईम झाला का हातातले कामं नवे नवे, काही काही माझ्या महिला माता तर ते सिरियल चालू होण्याच्या आधीच, ते कामं जे असतात ते पटकन उरकून बरोबर त्या वेळेला त्या टीव्ही समोर जाऊन पटकन रिमोट दाबून, मध्ये जर कोणी आलं रिमोट घ्यायला मग त्या माऊलीची तळपायाची आग मस्तकात जाते. कोणतीही सिरियल असू द्या, ती सिरियलचं आता मला येत नाही, मी जुन्या काळात म्हणायचं ते एक सिरियल होती ती, पण ते सिरियलचं नाव एवढं विचित्र होतं, तुमच्याकडे नसेल पाहत. मला इथं सांगितलं कापडण्यामध्ये सगळ्या भाविक सज्जन महिला माता आहेत, त्यांना सिरियलचं नावसुद्धा माहिती नाही. त्या एका सिरियलचं नाव होतं सर, त्या सिरियलचं नाव होतं, तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझ्या नवऱ्याची. मला वाटलं इकडं हरिपाठ होत असेल म्हटलं, इकडं पण ती सिरियल इकडंच नाही गावोगावी येत्या, आता नवीन नवीन बदलल्या आहेत. हां, आणखीन एक होती बरं का आधी, तिचं तर टायटल सॉन्ग ऐकलं की ते हातातले कामं टाकून द्यायचे.